रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कालकथित विवेकरावजी अप्पा कांबळे यांचं नुकतंच निधन झालं त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्यमंदिर येथे सकाळी अकरा वाजता शोकसभेचं आयोजन करण्यात आलं या शोकसभेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक के न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्यासहित सर्व पक्ष नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे यांनी दिली या शोकसभेस कामगार मंत्री डॉ सुरेश खाडे खासदार का काका का पाटील आर पी आयचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सर्वदे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील उद्योजक सी आर सांगलीकर भाजपाचे नेते शेखर इणामदार भाजपा नेते मोहन मनकंडे काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील भाजपा नेते पृथ्वीराज पवार सुनील सर्वगोडा विनोद निकाळजे परशुराम वाडेकर अशोक बापू गायकवाड उत्तम कांबळे यांच्यासहित सर्वपक्षीय नेते आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत मिरजमधील महात्मा फुले चौकात कालकथेत विवेक कांबळे यांचा पुतळा बसवण्यात यावा तसेच मिरज कृष्णा घाट रस्त्यावर रेल्वेच्या वर झालेल्या नवीन उड्डाण पुलास विवेक कांबळे यांचं नाव ना देण्यात यावं अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेश खडे यांच्याकडे करण्यात येणार आहे अशी माहिती रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन सचिव जगन्नाथ दादा ठोकळे यांनी दिली यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात जिल्हा कार्याध्यक्ष संजयजी कांबळे शहर जिल्हाध्यक्ष पोपट भाऊ कांबळे मिरज तालुकाध्यक्ष अरविंद कांबळे अरुण आठवले नाना वाघमारे प्रवीण धंडे मिलिंद मेटकरी राम ससाने नवनीत लोंढे विशाल वाघमारे डॉक्टर रविकुमार गवई संजय कांबळे पाटील नितेश वाघमारे प्रभाकर नाईक विशाल तिरमारे बाळासाहेब झेंडे दिनकर धंडे सुमित कांबळे विशाल काटे दिनेश चव्हाण कल्पना गवई रमेश गवई गोट्या कांबळे हे उपस्थित होते महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सांगली बिरज कुप्पाड महानगरपालिकेचे माजी महापौर आदरणीय विवेक साहेब यांचं पंधरा रोजी दुःख निधन झालं दुःख निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामधून राज्यामधून सातत्याने लोकांची रहदारीत इथं आहे सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहातं आणि आठवलेसाहेबांच्या आदेशानुसार शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता गरज येथील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये शोकसभेचं आयोजन केलेलं आहे या शोकसभेसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ साहेब त्याचबरोबर इतर सर्व पक्षांचे नेते आर पी आयचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजा सर्वोदे साहेब त्याचबरोबर खासदार संजय काका पाटील पृथ्वीराज बाबा पाटील शेखरी नामदासाहेब डी पी आयचे प्राध्यापक सुकुमार कांबळे सर काँग्रेसचे नेते विशाल पाटील मोहन वनखंडे सर पृथ्वीराज पवार यावर इतर सर्व पक्षाची नेते मंडळी या ठिकाणी शोकसभेमध्ये उपस्थित राहणार आहेत आणि एक शोकसभेनंतर माननीय नामदार रामदाजी आठवले साहेब हे विवेक कंबळे साहेबांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्या ठिकाणी सांत्वन करणार आहे तीन दिवस मिरज शहरातील कार्यकर्त्यांच्या बरोबर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची एक तीव्र भावना आहे की विवेक कंबळे साहेब हे आमच्या दृष्टिकोनातून फार मोठे व्यक्तिमत्व होतं ते आमचं नेतृत्व होतं ज्यांनी अधिराज्य गाजवले की गेली पन्नास चाळीस वर्ष या समाजावरती त्या समाजाच्या नेत्याचं एक स्मारक मिरज शहरामध्ये व्हावं अशी मागणी होती आणि त्याच अनुसरून निरज शहरामध्ये जे अर्जुनवाड रस्त्याला जे उड्डाणपूल झालेलं आहे त्या पुलाला कांबळे उड्डाण पुलाचं नाव देण्यात यावं आणि महात्मा फुले चौकामध्ये एक त्यांचा पुतळा उभा करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी पालकमंत्री आणि माननीय आमदार रामदास जाटोली करणार आहोत